राज्य उत्पादन शुल्क जिल्हाधिकारी कार्यालय येथे 1 एप्रिल 2010 ते 1 एप्रिल 2025 दरम्यान या कार्यालयाचे लेखापरीक्षण झाले किंवा कसे याबाबत मी माहितीची मागणी केली होती दिनांक 5/4/2025 रोजी. परंतु त्यांनी मला माहिती तर दिलीच नाही, म्हणून मी वारंवार इथे खेटे घालून इथे माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला असता काल दिनांक 21/5/2025 रोजी त्यांनी मला माहिती दिली. तर त्या माहितीमध्ये त्यांनी मला असं सांगितलेलं आहे की 1 एप्रिल 2010 ते 1 एप्रिल 2025 दरम्यान या कार्यालयाचे लेखापरीक्षणच झालेले नाही. याचाच अर्थ की या कार्यालयामध्ये जे इतर खर्च होतात, जसं TA bill, DA bill, यामध्ये प्रचंड प्रमाणात स्टेशनरीचा खर्च, यामध्ये यांचे बिलं वाढवून यांनी यामध्ये भ्रष्टाचार केल्याचं असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की ज्यामध्ये यांनी आज लेखापरीक्षण महत्त्वाचा विषय असताना आज शासन निधी देत आहे, शासन खर्च करत आहे, तर त्या खर्चाचा कोणी ना कोणीतरी विचारपूस करायला हवी. यांनी असं सांगितलंय की माझ्या वरिष्ठ कार्यालयाने देखील मला विचारपूस केलेली नाही आणि त्याचं ऑडिटही झालेलं नाही आहे. मग यामध्ये यांचे रोखे वही, रोखे व्यवहार, आज यांना जे खाजगी वाहनाचा उपयोग करावा लागतो, इतर गोष्टींमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.